आणि याच बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यातल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. हे पथक तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रामधील मान्सूनमुळे झालेल्या पूर नुकसानाचे मूल्यांकन करण्यासाठी राज्याचा दौरा करेल. आर के पांडे यांच्या नेतृत्वाखालील एक आंतर मंत्रालयीन केंद्रीय पथक तीन ते पाच नोव्हेंबर या कालावधीत राज्यामध्ये पोहोचणार आहे. एकूण आठ सदस्यीय हे पथक दोन गटांमध्ये विभागले जाईल. पहिला गट कोकण, नाशिक, ठाणे, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पाहणी करेल, तर दुसरा गट विदर्भ आणि मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जळगाव, चंद्रपूर, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांचा दौरा करणार आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, आता राज्यातल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक येणार आहे. एकंदरीत कसं नियोजन असेल, ही दोन गट जी विभागणी करण्यात आलेली आहे ते दौरा नेमका कसा करतील?
तीन तारखेला आर के पांडे इथे आल्यानंतर चार तारखेपासून सात विभागाचे मिळून एकूण आठ लोक असे ह्या केंद्रीय पथकाच्या पाहणीमध्ये असतील. त्यात सी डब्ल्यू सी पुण्याचं म्हणजे वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचा एक महत्वाचा विभाग पुण्यात आहे केंद्र सरकारचा, त्याचे पण एक सदस्य आहेत. तर हे पथक चार आणि पाच तारखेला स्पॉट पंचनामा आपण थोडक्यात त्याचं म्हणू ते करणार आहे. काय करणार आहेत ते, तर सीना नदीच्या आजूबाजूला जे काही नुकसान नुकसान झालेलं आहे शेतीचं ते पाहतील, घरं किती पडली ते पाहतील, मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना जाऊन भेटतील, सोयाबीनचं नुकसान पाहतील. सगळ्यात महत्वाचं काय की स्पॉट पंचनामा झाल्यानंतर पाच तारखेला लगोलग मुंबईमध्ये हे पथक परतल्यानंतर केंद्रीय होम डिपार्टमेंटला ह्या संदर्भातला अहवाल दिला जाईल. Maharashtra सरकारनं जे केंद्र सरकारकडं प्राथमिक पाहणी नुकसानीचे अहवाल पाठवले होते त्याच्यावर आधारितची ही पाहणी आहे. आणि म्हणून अशी शक्यता आहे की जे एकतीस हजार तीनशे कोटी रुपयाचं पॅकेज Maharashtra सरकारनं जाहीर केलंय त्याच्यात तरी भरीव मदत केंद्र सरकार करेल किंवा केंद्र सरकारच्या पातळीवरती वेगळी मदत राज्यातल्या शेतकऱ्यांना येऊ शकते का, कारण ह्या वेळेला झालेलं नुकसान हे खूप वेगळं आहे. आणि हे दोन टीम ज्या आहेत त्या उत्तर Maharashtra कोकणासह मराठवाडा आणि मुख्यत्वे विदर्भाचा काही भाग की ज्या ठिकाणी हे नुकसान झाले त्याची पाहणी करणार आहे. आता ह्या आठ जणांचं जे पथक आहे त्या पथकाची दोन टीम मध्ये विभागणी केली आहे, चार चार जणांची ती विभागणी असते. ह्यापूर्वीचा नेहमीचा अनुभव आहे की छत्रपती संभाजीनगरमधून निघून कोणतंही केंद्रीय पथक हे जालना, बीड, धाराशिव असं करून पुन्हा त्याच मार्गे परत येतं किंवा मग काही वेळेला ते धाराशिव करून परभणी वगैरे असे मार्गे परत येतं. दोन दिवसाचा त्यांचा दौरा आहे, तो महत्वाचा आहे, कारण ज्या पद्धतीची नुकसानी झाली आहे त्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला काहीतरी मदत द्यावी अशी अपेक्षा होती. आता ती मदत आर के पांडे यांच्या नेतृत्वातल्या पथकाकडनं दिली जाईल. आणि आपण सुद्धा दिवाळीच्या काळामध्ये बघितलं की जवळपास एक महिन्यानंतर सुद्धा अनेक पूरग्रस्त भागातल्या शेतीची अवस्था जैसे थे आहे, ती जैसे थे अवस्था या स्पॉट पंचनाम्यातनं बघितली जाईल. आणि त्याशिवाय न झालेलं जे असं नुकसान आहे जे डोळ्यांना दिसत नाहीये, झालेलं असं नुकसान की जे डोळ्यांना दिसत नाही तेही हे पथक बघेल. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, राज्य सरकारसाठी ही एक महत्वाची बातमी एनडीटीव्ही वरती बघतोय Maharashtra.
निश्चित, आणि हा त्याचमुळे दौरा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदतीची अपेक्षा आहे आणि असं असताना हा दौरा झाल्यानंतर किती कालावधीत ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचते हे पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहिती.